स्किन टॅग्स गळून पडतात बिना काही ट्रीटमेंटचं, काही नाही, क्षारसूत्र पण नाही ayurveda चं आणि काही लेझर ट्रीटमेंट पण नाही कॉस्मेटॉलॉजीची. मानेचा काळवंडलेपणा किंवा पोटाची चरबी या सगळ्या गोष्टी कमी व्हायला लागतील, या मुळापासून कायमच्या कमी होतील. नमस्कार, मी Doctor Isha, Doctor Isha's Palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुमचे स्किन टॅग्स गळून पडतील, मानेवरचा, जांघेतला, काखेतला काळेपणा निघून जाईल, पोटाची चरबी कमी होईल. फक्त तुम्ही हे आचरणात आणा. काय सांगता मॅडम, अतिशयोक्ती तर करत नाहीये ना तुम्ही? मला हा एक्झॅगरेटेड क्लेम वाटत असेल तर तसं बिलकुल नाहीये. मी जे काही सांगते त्याच्या मागे शास्त्र आहे आणि ते जेव्हा तुम्ही समजून घ्याल, त्याच्या मागचं जेव्हा कारण समजून घ्याल आणि त्या कारणावर जेव्हा काम कराल तेव्हा ह्या सगळ्या समस्या दूर होतील. कारण मुळापासून ट्रीटमेंट करणं हे ayurveda चं वैशिष्ट्य आहे आणि ayurveda हे कायम त्याला पुरस्कार करतो की तुम्ही वरवर ट्रीटमेंट करू नका. स्किन टॅग आहे, लेझरनी काढणं ही त्याची वरवर ट्रीटमेंट आहे. एखादा काहीतरी लेप बाहेरून लावणं आणि काळवंडेपणा कमी करायचा प्रयत्न करणं ही त्याची वरची ट्रीटमेंट आहे. पण मुळापासून त्याची ट्रीटमेंट तुम्ही कशी करू शकता, त्यासाठी तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की असं होतंच का. मानेला काळवंडेपणा, स्किन टॅग, पोटावरची चरबी वाढते, वजन वाढतंय, असं घेऊन आजकाल लहान लहान मुलं चौदा वर्षाची म्हणजे टीनेजर्स, लहान म्हणजे टीनेजर्स माझ्याकडे येतात, मुलीसुद्धा पीसीओडीच्या समस्या वगैरे घेऊन. मग हा सगळा हार्मोनल प्रॉब्लेम आहे. कुठला हार्मोन? तर इन्शुलिन नावाचा हार्मोन. याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तुमची त्वचा सांगते की तुमचं इन्शुलिन कसं काम करतं, त्याची लिंक इथे दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा, त्याचाच हा पार्ट टू आहे असं समजा. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुमचं इन्शुलिनने चांगलं काम करावं म्हणून काय काय उपाय केले पाहिजे. इन्शुलिन रेझिस्टन्स नावाचा प्रकार आजकाल खूप वाढतोय. त्याचं कारण आहे की आपली बदललेली जीवनशैली आणि आपला आहार. इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय की इन्शुलिन नावाचा जो हार्मोन आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती, त्याचा संबंध डायबेटीसशी आहे हे बऱ्याच जणांना माहिती आहे. त्याच्यामुळे इन्शुलिन म्हटलं की लोक म्हणतात नाही मला तर काही डायबेटीस नाहीये. डायबेटीस ही नंतरची गोष्ट आहे, बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये अनुवंशिकता असते. त्याच्यामुळे इन्शुलिनचा आणि डायबेटीसचा असा डायरेक्ट संबंध नाहीये की इन्शुलिन रेझिस्टन्स आहे म्हणजे तुम्हाला डायबेटीस असेलच असं नाही. तर इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय की इन्शुलिन खूप प्रमाणात सिक्रीट होतंय पण ते तुमच्या पेशींपर्यंत पोहोचत नाही, पेशींच्या आत ते जाऊ शकत नाही.
म्हणजे समजा एखादं दार आहे आणि त्याला लॅच लावलेला आहे आणि त्या लॅचची की म्हणजे इन्शुलिन आहे असं समजा. ती की जर बिघडली, ती खराब झाली तर काय होणार आहे? ते लॅच ओपनच होणार नाही आणि तुम्हाला आतमध्ये जाताच येणार नाही. तसंच होतं तुमच्या शरीरातल्या ग्लुकोज, प्रोटीन्स हे जे काही तुम्ही खातात आणि तुमच्या रक्तात येतात, त्या रक्तातून त्यांना त्या पेशींपर्यंत पोहोचताच येत नाही, कारण इन्शुलिन रेझिस्टन्स तयार होतो. इन्शुलिन ही की आहे त्या प्रोटीन्सला, त्या ग्लुकोजना आतमध्ये तुमच्या पेशी पेशींपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून. आणि जो जेव्हा तुमच्या पेशींना किंवा मसल्सना, प्रो हाडांना कशालाही जेव्हा पोषण मिळत नाही, म्हणजे तिथल्या सेल्सना जेव्हा अशा प्रकारे पोषण मिळत नाही तेव्हा काय होतं? थकवा येतो. त्याच्यामुळे खूप थकवा येत असेल, सारखी झोप येत असेल, सुस्ती येत असेल, सारखं खा खा वाटत असेल, तर ही पण सगळी इन्शुलिन रेझिस्टन्सची लक्षणं आहेत. मग तुम्हाला त्यासाठी काय काय केलं पाहिजे? तर कितीतरी सुंदर अशी औषधं आहेत की जी आपल्याला मदतीला येतात, जी आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आहेत. जसं हळद आहे, सुंठ आहे, तमालपत्र आहे, दालचिनी आहे, कुमारी आहे, मुक्ता नावाचं औषध आहे, नागरमुक्ता. ही सगळी औषधं खूप सुंदररित्या, मेथ्या आहेत, सगळी औषधं सुंदररित्या इन्शुलिनला रेझिस्टन्स कमी करण्यात, इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यामध्ये आणि इन्शुलिन मिमिकिंग प्रॉपर्टी त्याच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे ती सुंदर काम करतात आणि मदत करतात तुमच्या शरीराला की इन्शुलिनवर चेक ठेवण्यात किंवा इन्शुलिनला सपोर्ट करतात. मग त्यासाठी जेव्हा क्रेविंग्ज होतात ना, खूप सारं खा खा होतं आणि अशा प्रकारे इन्शुलिन रेझिस्टन्स असतो, त्यावेळेस निरामया नावाचं औषध मी देते. पूर्वी मी काढा या स्वरूपामध्ये द्यायचे, मग त्याच्यानंतर आपण त्याच्या टॅबलेट्स केल्या, त्याचे पण खूप सुंदर रिझल्ट्स यायला लागले. त्यानंतर प्रकर्षम नावाचं चूर्ण आहे आपलं, सुखानुलोमन आहे, दाडिम केसर योग आहे, पित्तसारक योग आहे. ह्या सगळ्यामध्ये अशा ह्या वनस्पती ज्या ayurveda मध्ये सांगितल्या आहेत त्या व्यवस्थित प्रमाणामध्ये त्यांचे अर्क आणि त्यांच्या काढ्याच्या आपण काही गोष्टींमध्ये गोळ्या केलेल्या आहेत की ज्या घ्यायला सोप्या होतील. पण ह्या सगळ्यांना सोल्युशन आहे तर नक्की आहे. इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी त्या वाढवतात, इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करतात आणि इन्शुलिन मिमिकिंग प्रॉपर्टीज म्हणजे इन्शुलिन सारखं काम त्या करणाऱ्या वनस्पती आहेत आणि हे आज संशोधनातून सिद्ध झाले. मग आता हे सगळं औषधांचं झालं, ठीक आहे. त्याच्या पुढे मी सांगते की ayurveda सांगतो की औषध तर हे तिसरी गोष्ट आहे. पहिले तर तुमचा आहार आणि विहार आहे. ayurveda ग्रंथाची सुरुवात किती सुंदर प्रकारे त्यांनी केलेली आहे की पहिल्यांदा आहार सांगितलाय. आम्हाला ना फर्स्ट इयरला कंटाळा यायचा की काय सारखं आहाराचं वर्णन चाललंय, औषधं कुठे, ट्रीटमेंट कुठे, आम्हाला पेशंटला ट्रीट करायचं आहे. पण आता त्याचं महत्त्व कळतंय की किती सुंदर त्यांनी विचार दिला की तुम्ही जर तुमची लाईफस्टाईल आणि तुमचं diet हे जर व्यवस्थित केलं नाही तर तुम्हाला त्या औषधांचा काही उपयोग होणार नाही. औषधं तुम्हाला मदत करतील हो, पथ्य पाळणाऱ्या मनुष्याला ayurveda असं सांगतो की औषधांची गरजच काय, आणि जो पथ्य पाळत नाही त्यांना औषधाचा उपयोगच काय. पण जर तुम्ही मुळापासून तुमची लाईफस्टाईल बदलली नाही, तुमचा आहार व्यवस्थित केला नाही तर काही उपयोग नाही. तर जसं मी म्हटलं की ही औषधं तुम्हाला मदत करतील सुरुवातीला, पण त्याबरोबर तुम्ही आहारात बदल केला पाहिजे. सगळ्यात पहिला बदल म्हणजे की साखरेला पहिले बाद करा, कारण ज्यांना एवढं इन्सुलिन रेजिस्टन्स तयार झालेला आहे, तुमची सिस्टीम आता तुम्हाला इंडिकेशन देते आहे, तर तुम्ही पहिले साखरेचा लोड त्या इन्सुलिनवरचा काढला पाहिजे. दुसरं, साखर फक्त तुम्ही पांढरी साखर म्हणतो किंवा गूळ म्हणतो तेवढीच साखर नाही, ती तर कमी केलीच पाहिजे. चहातून जाणारी साखर, गोड पदार्थातून जाणारी साखर ती तर कमी, कमी केलीच पाहिजे. पण तुम्ही जे काही ग्लु कार्बोहायड्रेट्स खातात, तर कार्बोहायड्रेट बऱ्याच वेळा त्याला पण विलन केलं जातं. कार्ब्स, खूप कार्ब्स खातात तुम्ही इंडियन लोक. हो, पण आम्ही कॉम्प्लेक्स कार्ब्स या फॉर्ममध्ये जेव्हा खातो तेव्हा काही प्रॉब्लेम नाही आहे. कॉम्प्लेक्स कार्ब्स म्हणजे काय, तुम्हाला मिलेट्समधून जे मिळतात, तांदळातून, गव्हातून जे मिळतात, भाज्यांमधून, तुमच्या वेगवेगळ्या रेसिपीजमधनं जे काय आपण ज्याच्यामध्ये पण होल ग्रेन आपण ज्याला म्हणतो की पूर्ण धान्य ज्याच्यामध्ये वापरलं जातं, डाळी वगैरे पण, ह्या सगळ्यांमधून जे काही कार्ब्स मिळतं, कडधान्य वगैरे, ह्या सगळ्यांमधून ते कॉम्प्लेक्स कार्ब्स आहे आणि ते योग्य आहे शरीराला. पण जेव्हा तुम्ही त्याला रिफाईंड करतात, त्याचा मैदा करतात, त्याची पीठं करतात, तेव्हा त्याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण वाढतं आणि मग ते पिष्टमय पदार्थ तयार होतात. जसं बटाटा आहे, बटाटा कच्चा असेल तर ठीक आहे, पण तो जेव्हा तुम्ही उकडवतात तेव्हा त्याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण. आणि स्टार्च म्हणजे काय, एक प्रकारची साखरच आहे. पोटामध्ये जाऊन तिला पॉलिसॅकराइड्स म्हणतात. सॅकराइड्स म्हणजे काय, साखर. तर पोटामध्ये जाऊन तिचं जे रूपांतर आहे, रक्तामध्ये जेव्हा ती शोषली जाते तेव्हा ते ग्लुकोज म्हणूनच, म्हणजे साखर म्हणूनच शरीर त्याला धरतं आणि मग इन्शुलिनचा स्पाईक आणि मग एक्स्ट्रा जी काही साखर आहे तिचं सगळ्याचं रूपांतर जे आहे ते शरीर म्हणजे इन्शुलिन तुमचा फॅटमध्ये कन्व्हर्ट करतो, कारण तो फॅट स्टोरिंग हार्मोन आहे. अजून एक म्हणजे हे सगळं तुमच्या आहारातनं तुम्ही कमी करा आणि एकदम क्लीन आहार घ्यायला सुरुवात करा. जेवढं तुम्हाला मोड आलेले कडधान्य असतील किंवा हे शिजवून खा, मी म्हणत नाही कच्ची मोड आलेली कडधान्य, प्रमाणामध्ये खा. उसळी असतील, डाळी असतील, भात असेल, हे सगळं पिठं न करता तुम्ही जेवढं होल ग्रेन फॉर्ममध्ये खाऊ शकतात ना तेवढं प्रयत्न करा, तेवढा खा. त्याचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये वाढवा. वेगवेगळ्या भाज्या, कोशिंबिरी, नंतर फळं, तर वेगवेगळ्या प्रकारची रंगीबेरंगी कलरफुल फळं आपल्याला निसर्गाने दिलेली आहेत, ती सगळी आलटून पालटून तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करा. कुठली कुठली फळं आहेत की जी साखरेचं स्पाईक करत नाहीत, इन्सुलिन रेझिस्टन्स घडवत नाहीत, ती म्हणजे की बेरी वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे जांभूळ आहे, बोर आहे, रानमेवा आठवा असला सगळा आपला, पेरू आहे, चिंच आहे, आवळा आहे, करवंद आहे, कोकम, फालसा अशी वेगवेगळी फळं आहेत जी अँटीऑक्सिडंटनी भरपूर आहेत. Strawberry, blueberry, avocados, passion fruit, oranges, पपई, आलूबुखार, पीच आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, ग्रेप फ्रूट आहे.
आता ही सगळी परदेशी फळं मी सांगते आहे, पण आजकाल सगळी मिळतात. तुम्ही परदेशात राहत असाल तरी पण तुम्हाला ह्या यादीचा फायदा होईल म्हणून सांगते. तर अशा प्रकारे वेगवेगळी फळं जी काही मी सांगितली ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे अशी फळं तुम्ही शक्यतो तुमच्या आहारामध्ये ठेवा. यांनी जेव्हा तुम्ही तुमचं पोट भराल आणि प्रोसेस्ड फूड, बेकरी आयटम्स हे सगळे तुमच्या आहारातनं जेव्हा बाद कराल तुम्ही, तेव्हा हे इन्शुलिन चांगलं काम करायला लागेल. अजून एक सगळ्यात विचित्र सवय आज सुरू झालेली आहे ती म्हणजे ड्रिंक्स. प्रत्येक जण ड्रिंक्स घेतोय. किती ड्रिंक्सचं प्रमाण वाढलेलं असावं. पूर्वी आम्हाला लाज वाटायची बायकांना विचारायला की तुम्ही ड्रिंक्स वगैरे घेतात का? आज आम्ही पण बिनधास्तपणे विचारतो, मुली पण सांगतात हो आम्ही घेतो, ओकेजनल ड्रिंकर. ड्रिंक्स आले की त्याच्याबरोबर तुम्ही ड्रायफ्रुट्स खाणार. ड्रिंक्स आणि ड्रायफ्रुट्स ते जेव्हा तुम्ही एकत्र खातात तेव्हा ट्रायग्लिसराइड्स शूटअप होतात. ट्रायग्लिसराइड्स वाढणं हे कोलेस्ट्रॉल जे आपण म्हणतो ना, कोलेस्ट्रॉलचा एक भाग आहे ट्रायग्लिसराइड, हे सगळ्यात जास्त खतऱ्याची घंटा आहे तुमच्या शरीरामध्ये. तर हे कल्चर जेव्हा आपण बंद करू आणि जास्तीत जास्त निसर्गाने जे दिलंय ते त्या फॉर्ममध्ये जेव्हा खाऊ, तुम्ही नॉनव्हेज जरी खात असाल तरी सुद्धा क्लिअर खा. खूप जास्त स्पायसी तरी करून जेव्हा तुम्ही खातात, त्याला प्रोसेस खूप जास्त प्रमाणात करतात, तेव्हा त्याच्यातले जे न्यूट्रियंट्स असतात, जे पोषण असतं ते सगळं निघून जातं. त्याचबरोबर व्यायाम, नियमित व्यायाम हा तुमच्या शरीरातील इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करतो. मग इन्शुलिन हा ना खरं तर हिरो आहे तुमच्या शरीरातला बरं का, पण आपण त्याला विलन बनवलंय विचित्र लाईफस्टाईल आणि विचित्र आहार विहार करून. कारण ना त्यामुळे तो वैतागतो, तो चांगलं कामच करत नाही. तो काय करतो, फॅट स्टोरिंग हॉर्मोन, त्याला इमर्जन्सीमध्ये आपल्याला फॅट लागतं म्हणून स्टोअर करण्यासाठी म्हणून त्याला बनवलेलं आहे. पण आपण इतक्या प्रमाणात जे साखर जे आपल्या पोटामध्ये जाते किंवा प्रोसेस फूड जे काही जात आहे त्या सगळ्याचं रूपांतर त्या चरबीमध्ये करण्यामध्ये तो थकून जातोय आणि मग कुठेतरी अशा प्रकारे इन्शुलिन रेझिस्टन्स आणि मग त्याची ही सगळी लक्षणं निर्माण होत आहेत. अशा प्रकारे आपल्या इन्शुलिन रेझिस्टन्सला वेळीच ओळखा आणि त्या हॉर्मोन्सला व्यवस्थित काम करण्यासाठी म्हणून आहार, विहार आणि मग औषध तिघांचा सुद्धा व्यवस्थितरित्या तुम्ही उपयोग करून स्वतःचं इन्शुलिन रेझिस्टन्स कमी आणा आणि नक्कीच तुमच्या टॅग जे येतात तुम्हाला स्किन टॅग्स म्हणतात, मानेचा काळवंडलेपणा किंवा पोटाची चरबी, अंगावर आलेली सूज, विशेषतः पायांवर आलेली सूज, या सगळ्या गोष्टी कमी व्हायला लागतील. या मुळापासून कायमच्या कमी होतील, फक्त वरवरची ट्रीटमेंट होणार नाही. मग ह्या सगळ्या एका रात्रीत होणार आहे का, एका महिन्यात होणार आहे का? नाही, ह्याला पाच महिने, सहा महिने स्किन टॅग्स गळून पडतात बिना काही ट्रीटमेंटचं, काही नाही, क्षारसूत्र पण नाही ayurveda चं आणि काही लेझर ट्रीटमेंट पण नाही कॉस्मेटॉलॉजीची. हे न करता सुद्धा स्किन टॅग्स गळून पडतात. जर तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित आपल्या बॉडीला समजून घेतलं, इन्शुलिनला समजून घेतलं आणि त्याप्रमाणे जर आपलं आचरण ठेवलं तर ऑटोमॅटिक गळून पडतात. आणि ज्यांनी पण फॉलो केलं माझ्या पेशंटनी, सगळेजण आनंदाने सांगतात की मॅडम खरंच हे एक मिरॅकल झालंय. पण अर्थात तुम्हाला हे कन्सिस्टन्सी is the key, त्याला कन्सिस्टंट इफर्ट पाहिजे आणि ते करता आलं पाहिजे. अगदी लहान लहान मुलं ही सगळी लक्षणं घेऊन येतात इन्शुलिन रेझिस्टन्स.
तर आपल्या कुटुंबाला त्याच्यामुळे चांगल्या आरोग्याच्या सवयी लावा, कारण असं म्हणतात ना की सिर सलामत तो पगडी पचास. त्याच्यामुळे आपलं शरीर, आपलं आरोग्य जर चांगलं आहे तर सगळं काही आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही weight loss किंवा अशा प्रकारे इन्शुलिन ह्याच्या बाबतीत तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. आपण त्यावर वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येऊयात. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.